Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
वावेघर माणगाव जितेमध्ये एकच नारा, कर्जतची सून होणार मावळची खासदार. राज्यभरात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत असतानाच वंचित बहुजन आघाडीचे निवडणूक प्रचार जोमात सुरू आहे. बहुपक्षीय उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे असताना त्या सर्वांना लढत देण्याकरिता वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई नरेश जोशी या देखील प्रतिस्पर्धी म्हणून लढत आहे. आज दिनांक 9 मे रोजी maval लोकसभा निवडणूक 2024 वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई नरेश जोशी यांचा maval दौरा पूर्णपणे यशस्वी ठरत आहे. वावेघर माणगाव जिते येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून पुष्पहार वाहून सुखापूर वावेघर माणगाव जिते येथे प्रचाराला जोरदार सुरुवात केली. या प्रचार रॅली दरम्यान आपल्या मतदारसंघातील प्रत्येक मतदार हा जागरूकतेनं लोकशाहीचा भाग म्हणून वावरणारा असावा, त्याला लोकशाहीचे योग्य ज्ञान असावे, त्याचबरोबर समाजातील प्रत्येक घटकाला समान न्याय, समान हक्क मिळण्याकरिता विशेष प्रयत्न असणार. या प्रचार दौऱ्यादरम्यान हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. कर्जतची सून होणार मावळची खासदार, एकच ध्यास मावळचा विकास हा नारा देत प्रचार पूर्ण केला. असंख्य कार्यकर्ते, नेते मंडळी, सुजाण मतदार या सगळ्यांच्याच माध्यमातून आज संपूर्ण वावेघर माणगाव जितेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई नरेश जोशी यांच्या प्रचार दौऱ्याचा झंझावात घुमत होता. माधवीताईंनी वावेघर माणगाव जितेमध्ये आपल्या असंख्य कार्यकर्त्यांच्या समवेत प्रत्येक मतदारासोबत हितगुज साधले. माधवीताईंच्या कार्याचा झंझावात पाहता नक्कीच आगामी काळात येणाऱ्या निवडणुकीत माधवीताई भरघोस मतांनी विजयी होतील, याकरिता आपणा सर्वांच्या विशेष सहकार्याची जोड नेहमी अशीच राहो असे प्रतिपादन वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार सौ माधवीताई जोशी यांनी केले आहे. Maharashtra Majha 24 तास घडामोडी संपादक jagdishdagade, maval.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.